तुझ्या हातची प्यादी आम्ही, खेळ तुझा हा सगळा. तुझ्या कृपेने मांडियला मी संसार माझा वेगळा, संसार माझा वेगळा. तोडूनी पाश मायेचे, घेऊनी श्वास मोकळा. सानुल्या घरट्यातला संसार माझा वेगळा, संसार माझा वेगळा.
मी घरी जाऊन यांना विचारलं की तुम्ही असं का केलं?
अगं का विचारलंस तू असं?
ऑफकोर्स मी विचारणार. यांच्या एका वागण्यामुळे जर माझी एक चांगली मैत्रीण तुटणार असेल तर मी त्यांना जाब विचारायला नको?
मग त्यांची प्रतिक्रिया काय होती?
ही त्यांची प्रतिक्रिया.
बरीच मजल मारलेली दिसते.
अहो मजल कसली, हा माणूस जरा जास्तच चोळा निघाला.
म्हणजे?
अहो आता डिटेलमध्ये काय सांगू, एवढंच सांगते की अजून तरी पाहिजे ते रिझल्ट आपल्याला मिळालेले नाहीयेत.
तुमचे प्रयत्न कमी पडतायत.
अरे नाही, म्हटलं अमेरिका आहे, काय काय मोहपाश असतील तिकडे, ते मला इथे राहून कसं कळणार?
माझ्यावर विश्वास आहे ना तुझा?
तुझ्यावर विश्वास आहे रे, पण अमेरिकेतल्या वातावरणावर विश्वास नाहीये माझा. डॅडींबरोबर एक दोनदा जाऊन आले मी अमेरिकेला.
अरे हो, तुझ्या डॅडींची काय खबर बात?
ते कुठे संपर्कात आहेत माझ्याशी? हां, मम्मी अधूनमधून फोन करते, पण प्रत्येक वेळेला माझं तिच्याशी भांडणच होत असतं.
अगं नको, तुझी मम्मी तुझ्यावर खूप प्रेम करते.
आणि मी काय कमी प्रेम करते मम्मीवर?
आता तुझे डॅडी खडूस आहे, त्याला ती तरी काय करणार बिचारी?
काय करणार म्हणजे काय, डॅडींना तिला ठणकावून सांगता आलं असतं की मी रुजुताला घरी बोलवून घेते.
तुझी मम्मी आहे ना, ती जरा जुन्या जमान्यातल्या बायकांसारखी आहे, सहसा पतीच्या विरोधात जात नाही.
मी जर तिच्या जागी असते ना तर डॅडींना कधीच सोडून दिलं असतं.
बाप रे, बरं झालं सांगून ठेवलंस.
म्हणजे?
म्हणजे मी आता कधी तुझ्या डॅडीसारखं वागणार नाही.
<laughs> बरं सिद्धेश, मला तुझी खूप आठवण येते रे.
बोल ना. आणि मला?
तुझं ठीक आहे रे, तू तिकडे अमेरिकेला गेलायस ऑफिसच्या कामासाठी, दिवसभर तुला मीटिंग्ज, एक्झिबिशन्स अशी बरीच कामं असतात. पण मी काय इकडे नुसती दिवसभर बसून राहिलेली असते तुझं चिंतन करत.
बरं रुजू, तू तुझं ऑफिस का नाही जॉईन करत?
ऑफिसमध्ये माझं मन नाही लागणार रे. आणि घरची पण किती कामं पेंडिंग आहेत अजून. लाईट बिल आपल्या नावावर करून घ्यायचंय, रेशन कार्ड, गॅसचा प्रश्न आहे. आता तुझ्या आईने थोडंसं कोऑपरेट केलं असतं तर बरेचसे प्रश्न सुटले असते आपले. पण आता काय करणार?
जाऊ दे, आई वडील प्रश्न निर्माण करण्यासाठीच असतात. आपण त्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढायची असतात.
तेच तर चाललंय माझं. आई वडिलांच्या सहीशिवाय रेशन कार्ड, गॅस या सगळ्या गोष्टी ट्रान्सफर होत आहेत का ते बघणार आहे मी. पण काय होतं, प्रत्येक ठिकाणी अख्खा दिवस निघून जातो.
रुजू, तू उगीच ओढाताण करून घेऊ नकोस. मी अमेरिकेहून परत आलो ना की सगळी कामं हातात घेईन. तू आराम कर किंवा नवीन काहीतरी शिकून घे.
हम्म सध्या कुकिंग शिकणं चालू आहे ना माझं. टीव्हीतल्या सगळ्या रेसिपीज शिकून घेते मी. <laughs>
आईने थोडंसं कोऑपरेट केलं असतं तर तुला टीव्ही बघून कुकिंग शिकायची पाळी आली नसती.
असू देत रे. तुला सांगू, या कुकिंगचे प्रोग्राम करणाऱ्या ज्या बायका असतात ना, त्याच सगळ्या बायका आम्हा मुलींसाठी आई किंवा सासू.
हो हो, पण मग रोज तुमची सासू बदलत असते, त्याचं काय?
<laughs> हम्म बरं चल, मी आता जास्त वेळ घेत नाही तुझा, ठेवते आता फोन. हां,
Good night darling.
yes, and good day to you. <laughs> Bye.
Thank you.
डाळीचं पीठ, वाटलेली हिरवी मिरची, खोबरं, कोथिंबीर, हळद, हिंग आणि मोहरी.
सोनाली ये बस, तू पण जरा रेसिपीज बघ, म्हणजे आपल्या दोघींना छान स्वयंपाक करता येईल.
साहित्य झालं आणि आता आपल्याला ते पीठ तयार करायचं ना. हो, आता हे सगळं एकत्र करायचं.
अगं उभी काय? आई तुम्ही?
का एवढं दचकायला काय झालं तुला?
आई नक्की तुम्हीच आहात ना?
हो हो, मीच आहे. अजून जिवंत आहे, मेले नाही. माझं भूत नाही आलंय.
आई माझा विश्वासच बसत नाहीये. मी स्वप्न तर नाही ना बघत आहे?
हो, मग चिमटा काढून बघ ना.
खरंच घेऊ?
अगं खरंच. आ अगं मला नाही, स्वतःला चिमटा घेऊन बघ. काय बाई,
सॉरी सॉरी सॉरी. आई नमस्कार करते हं.
सुखी हो.
आई पण अहो तुम्ही अचानक कशा आलात? या बाजूलाच कुठे कामासाठी गेला होतात का?
म्हणजे काय?
नाही म्हणजे अचानक येण्याचं कारण काय?
का माझ्या मुलाकडे येण्यासाठी मला कारणं शोधावी लागतील का आता?
अहो नाही आई, असं नाही, पण मला जर आधी फोन केला असतात तर मी काहीतरी तयारी केली असती ना.
छान, म्हणजे जेवायला काही नाही घरात वाटतं.
नाही ना, पण थांबा तुम्ही बसा, मी बाहेरून काहीतरी मागवते.
हे बघ, बाहेरचं खाण्यासाठी मी आलेले नाहीये इथे.
आई बरोबर आहे तुमचं, पण काय आहे, सिद्धेश अमेरिकेला गेल्यापासून मी घरात फारसं काही बनवतच नाही आणि त्यात परत आज नेमका गॅसचा प्रॉब्लेम झालाय, घरातला गॅस संपलाय.
म्हणजे गॅस आला तुमच्याकडे?
हो, तो छोटासा गॅस असतो ना तो, पण नेमका आज संपलाय.
वाटलंच होतं मला, नाहीतरी हल्लीच्या सुनांकडून काही अपेक्षा ठेवायचीच नसते.
असं नाही हो आई, मी तुमच्यासाठी छानपैकी जेवण मागवते ना.
छे, बाहेरचं जेवत नाही मी.
बरं मग तुम्ही फक्त अर्धा तास थांबता का? मी पटकन तो गॅस चेंज करून आणते आणि मग स्वतःच्याच हाताने बनवून काहीतरी वाढते.
करता येतं का तुला अजून तरी?
नाही ना, पण तुमच्या मार्गदर्शनाखाली शिकेन ना मी थोडंसं.
हे, मी तुला इथे मार्गदर्शन वगैरे करायला आलेलं नाहीये.
बरं, पण तुम्ही आलायत ना, हेच माझ्या दृष्टीने जास्ती महत्वाचं आहे. बरं आई, कशा आलात तुम्ही?
कशा म्हणजे?
म्हणजे बसने की ट्रेनने?
आधी ट्रेनने आणि मग बसने. आम्हाला कोण गाडी पाठवणार आहे?
अहो असं कसं आई, मला जर जरा आधी फोन केला असतात ना तर मी स्वतः टॅक्सी घेऊन आले असते ना तुम्हाला न्यायला.
बस बस, राहू दे.
आई, अहो तुम्ही माझ्यासाठी जेवण बनवून आणलं?
तुझ्याकरता नाही, मी माझ्याकरता घेऊन आली आहे. मला माहिती होतं ऐन वेळी आल्यावर तुझ्याकडे काही मिळणार नाही म्हणून. ताटं तरी आहेत का?
हो आहेत ना, थांबा आणते हा मी.
हम्म.
ए बाई, जा तुझ्या रुजुता मॅडमला बोलव पटकन.
Sansar Maza Vegala.
ए बाई, जा तुझ्या रुजुता मॅडमला बोलव पटकन.
ए, वडीलधाऱ्या माणसांचा मान कसा ठेवायचा हे तुझ्या आईबापाने शिकवलं नाही वाटतं.
ए गपे, मला जास्त शानपणा शिकू नको. जा तुझ्या मालकिणीला बोलव.
ए, या घरची मालकीण मीच आहे.
अरे वा, या रुजुताची नवीन मोल करीन जामच उद्धट दिसते राव, लय भारी.
ठीक आहे ताटं.
दे. काय ग, तुमच्याकडे दूधवाला इतक्या उशिरा येतो वाटतं.
दूधवाला भैया नाही, आमचे शेजारी आहेत मिस्टर बजरंग.
ए रुजुता, तुझी ही नवी मोलकरीण फारच उद्धडे राव. बघ तुझ्या समोरच कशी ऐठीत बसलीये, डबा काय उघडते.
मिस्टर बजरंग, ती माझी मोलकरीण नाहीये, माझ्या सासूबाई आहेत त्या.
मग? अरे सॉरी सॉरी बर का. अगं पण मला वाटलं तुझी नवीन मोलकरीण आहे.
आणि मला वाटलं तू दूधवाला आहेस.
हा
आमच्याकडे येतो ना दूधवाला, तसाच दिसतोयस. तो पण सुरमा बिरमा लावतो.
काय तुम्ही बी थट्टा करता राव. आणि ए रुजुता, तुम्हाला बोलली का नाहीस तुझी सासू येणार आहे ते?
हे बघा, त्या अचानक आल्यात, मलाही माहिती नव्हतं.
असं का? असू दे असू दे. हा बरं, नमस्कार करतो हा सासूबाई.
ए, तू कशाला मला सासूबाई म्हणतोयस? तू काय माझा जावई आहेस?
या <laughs> एवढं कुठे हो आमचं नशीब. हा पण आता तुम्ही रुजुताच्या सासूबाई म्हटल्यावर आम्हाला बी आमच्या सासूबाईच वाटता.
हो का?
बजरंग,
हा
तुम्ही का आलाय तिथे?
हा त्याचं काय आहे, मी गेलतो माझ्या घरला, पण तिथे आमचा दरवाजा आहे बंद. माझ्या ध्यानात आलं की आमचं हे ध्यान दरवाजा बंद करून गेलंय कुठेतरी हुंडारायला, आणि आमच्याकडे आमच्या घराचे डुप्लिकेट किल्ली बी नाही हो, म्हणून आलो इकडे. म्हटलं जरा बसूया थोडा वेळ. तुला चालेल ना?
बसा आता काय.
हा <laughs> वा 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 सासूबाई, आज तुमच्या हातचं जेवायला मिळणार आम्हाला.
हो मिस्टर, हे जेवण तुमच्यासाठी नाहीये, हे दुसरं ताट माझ्या सुनेसाठी वाढते.
अहो थट्टा केली हो मी तुमची.
मला कळलं तू थट्टा करतोयस ते, पण एक लक्षात ठेव, थट्टा करणारे पुरुष मला अजिबात आवडत नाहीत. कारण बायकांची थट्टा करणारे पुरुष नंतर त्यांना बट्टा लावायला निघतात. काय ग, तुझ्यासाठी मी इथे जेवण वाढते ना, तू तिथे काय करतेस? बस जेवायला.
हो बसते. मी ते विचार करत होते की सिद्धेशला फोन करते ना अमेरिकेला, तुम्ही आलायत ते सांगितलं तर त्याला खूप आनंद होईल.
हे बघ, काही करू नकोस फोन. जेवताना मला बोलायला नाही आवडत. सिद्धेशला नंतर कर फोन.
आई, पण खरंच आज खूप दिवसांनी परत तुमच्या हातचं जेवण मला खरंच छान वाटणार आहे. सॉरी मिस्टर बजरंग, पण आगंतुक आलेल्या पाहुण्यांसाठी जेवायला वाढायची पद्धत आमच्यात नाहीये.
अरे वा, म्हणजे मी इथे नसले तरी माझे बरेच गुण उतरलेत तुझ्यात.
आ अहो तसं नाही हो, हे असले संवाद आमच्यात नेहमीच घडत असतात. अहो रोजचाच म्हणा की.
हो का?
हो.
मिस्टर बजरंग, मी सोनालीला फोन करून बोलवून घेऊ का?
कशाला एवढ्यातच कंटाळलीस का मला?
हो.
कारण मला माझ्या सासूबाईंना वेळ द्यायचा आहे. तेव्हा प्लीज तुम्ही इथून जा. एक तर तुम्ही तुमच्या दारापाशी जाऊन उभे राहा, नाहीतर एखाद्या डुप्लिकेट किल्लीवाल्याला गाठा आणि डुप्लिकेट चावी करून घ्या. कळलं? निघा आता.
ठीक आहे, येतो आम्ही. बरं का सासूबाई, निघतो. आणि तुम्ही परत कधी येणार आहात?
इथून परत गेल्यावर.
अहो तेच ते हो, म्हणजे आपलं दर्शन घडण्याचा योग परत कधी येणार आहे?
का रे बाबा, माझं दर्शन तुला कशाला हवंय?
नाही म्हणजे असा विचार आला होता की आमच्या आईशी तुमचा परिचय करून द्यावा.
मला आधी माझ्या सुनेशी परिचय करून घेऊ दे, मग तुझ्या आईशी परिचय करून घेईन, वेळ मिळाला तर.
बर ठीक आहे, येतो मी. हम्म, चालू होतं तुमचं जेवण वगैरे छान आहे.
या. हं? कोण ग हे पात्र?
पात्रच आहे. सिद्धेश अमेरिकेला गेल्यापासून ना सतत काहीतरी कारणं काढून घरात येत असतो आपल्या.
बरं झालं मला सांगून ठेवलंस ते.
बरं आई, मला एक सांगा, तुम्ही मगाशी सिद्धेशशी फोनवर बोलायचं नाही असं का म्हणालात?
अगं तुला सांगितलं ना, जेवताना मला बोलायला आवडत नाही. आणि सिद्धेशशी मला जे बोलायचं होतं ते त्या परक्या माणसासमोर मला बोलायचं नव्हतं.
हम्म
आता लाव, तुला सिद्धेशला फोन लावायचा आहे तर.
नाही नको, आता राहू देत. आपण आधी शांतपणे जेवून घेऊयात, मग त्याच्याशी रात्री खूप गप्पा मारू. आणि नाहीतरी आत्ता तिकडे रात्रच असेल.
घे.
मैं कौन, ऐश्वर्या राय या बिपाशा बासु? बिपाशा बासु नहीं, तुम्हारी सासू। ओह, प्रणाम सासू माँ।
हम्म आई ठीक आहे, कॉफी.
रोहन, रोहन बेचारा तो कह रहा है कि वो यहाँ है
थांब ग, ती सून बस सासूला कशी छळते ती.
सॉरी आई, पण तुम्हाला जरासं डिस्टर्ब करते. मला सांगा, तुम्हा सासवांना सुनेने सासूला छळलेलं का बघायला आवडतं?
काही गोष्टी पटतात.
पटतात. पण आई, मी नाही हं कधी छळलं तुम्हाला.
तुला तेवढी संधी दिलीच कुठे मी?
तुम्ही संधी दिली असतीत ना तरी मी नसतं छळलं तुम्हाला. कारण आई, मला खरंच तुमचा खूप आदर वाटतो.
बस बस, मस्का लावू नकोस मला. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी कर.
हो, पण त्याआधी मला सिद्धेशला फोन करून कळवू देत की तुम्ही आलात म्हणून. बरं आई, तुम्ही किती दिवस राहणार इकडे? नाही म्हणजे सिद्धेशने विचारलं तर काय सांगू मी?
कळलं? म्हणजे मी इथून केव्हा निघणार याची तुला घाई लागली आहे ना?
नाही हो आई, मी सहज विचारलं.
आणि तुम्ही कायमच्या राहिलात ना तरी माझी काही हरकत नाहीये.
मग तसं सांग त्याला.
आई, म्हणजे तुम्ही खरंच कायमचे राहणार?
असं त्याला सांग, त्याची काय रिॲक्शन येते ते बघते आणि मग मी ठरवते.
आई, खरंच मला इतका आनंद झालाय ना, अगदी अशा आतून आनंदाच्या उकळ्या फुटतात. <laughs>
आनंदाच्या उकळ्या फुटतायत की पोटात गोळा आलाय?
शी बाई.
मी खरं तेच बोलते.
नाही नाही, तुम्हाला नाही म्हटलं मी. सिद्धेशला फोन लागत नाहीये ना म्हणून जरा वैतागले मी.
अगं तो कुणाशी तरी फोनवर बोलत असेल, थोड्या वेळाने कर.
हो बरं चालेल. आई, तुम्हाला एक विचारू का?
हम्म, काय विचारायचंय तुला?
तुम्हाला आज नेमकं इथे यावंसं का वाटलं?
वाटलं मला,
नाही पण काहीतरी कारण असेलच ना. आणि अण्णांना माहितीये तुम्ही इकडे आलात ते?
त्यांच्यासाठीच तर मी इथे आले.
म्हणजे मला नाही कळलं.
ते सतत कुडत असतात, सिद्धेशची खूप आठवण येते म्हणून. सिद्धेशला अमेरिकेला जाताना नीट निरोप देऊ शकलो नाही आणि मग जुन्या आठवणी काढत बसतात. तुमच्या वास्तुपूजेला आम्ही नाही येऊ शकलो, तुमची वास्तुपूजा दुसऱ्याच कोणीतरी केली ह्याचं त्यांना खूप वाईट वाटतंय. रोज उठून त्या संदर्भात बडबडायचंय, मला टोमणे मारायचे. शेवटी मी कंटाळले आणि मी त्यांना सांगितलं, ठीक आहे मी तिकडे जाऊन राहते, म्हणजे माझी सोबत होईल तिला म्हणून.
आई खरंच तुम्ही मला सोबत करायला म्हणून आलात? आई तुम्ही किती चांगल्या आहात हो.
असू दे असू दे, पण मी जास्त दिवस इथे राहणार नाहीये.
आई असं नका बोलू प्लीज.
हे बघ, मी किती दिवस राहीन हे तुझ्या वागण्यावर अवलंबून आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे तू माझ्याशी नीट वागली नाहीस, माझ्या खाण्यापिण्याची नीट काळजी घेतली नाहीस, मी सांगेन तसं वागली नाहीस तर मी लगेच माझं सामान उचलेन आणि तडक निघून जाईन.
अहो पण तुम्ही सामान कुठे आणलाय?
डब्बा आहे ना?
सॉरी सॉरी, पण आई तुम्ही काही काळजी करू नका, माझ्याकडून तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. कारण तुम्ही अशा वेळेला आलायत ना की मला खरंच सोबतीची गरज होती. आणि सिद्धेशला तर हे सगळं ऐकून इतका आनंद होईल ना.
खरंच होईल का ग?
म्हणजे काय, प्रश्नच नाही. कारण त्याला सतत टेन्शन होतं की मी इकडे एकटी आहे तर मी कशी राहत असेन, काय करत असेन, सुरक्षित असेन की नाही. आता तुम्ही आलायत म्हटल्यावर त्याला इतका आनंद होईल ना, अगदी हर्षवायू होईल त्याला.
कुणास ठाऊक त्याला हर्षवायू होईल की संताप येईल.
आई असं नका म्हणू, ते तुम्ही प्रत्यक्ष बघाच ना आता.
नमस्कार सासूबाई.
आलात का तुम्ही परत?
हो मग, आणि नुसतं नाही आलोय बरं का, आमंत्रण घेऊन आलोय. आमच्या आई साहेबांनी तुम्हाला बोलवलंय चहाला.
हे बघा, माझं आत्ताच जेवण झालंय, ही चहा पिण्याची वेळ नाहीये.
मग काय वेळ आहे तुमची? म्हणजे किती वाजता घरी याल चहाला?
तुमच्याकडे चहा पिण्यासाठी केव्हा यायचं ते मला ठरवावं लागेल.
घ्या आता यात काय ठरवायचं हो? अहो त्या निमित्ताने तुमच्यासारख्या मोठ्या माणसांच्या पायाची धूळ आमच्या बी घराला लागलो.
पायधूळ? शी, इतकी घाणेरडी नाहीये मी. बाहेरून आल्यावर मी पाय धुते आणि बाहेर कुठेही अनवाणी जात नाहीये पायाला धूळ लागायला.
अहो तसं नाही हो सासूबाई, हे आमच्या बोलायची पद्धत आहे.
हे बघा, मला तुमच्या घरी केव्हा यायचं ते मी नक्की येईन, माझ्या सुनेला बरोबर घेऊन.
नाही ते ठीक आहे, पण कुठं हाय कुठं ती तुमची सून? दिसत नाही घरात.
ती बाहेर गेलीये, आमच्या घरातला गॅस संपलाय ना, तो आणायला गेली.
हा तिच्या आता तेवढ्यासाठी तिला बाहेर जायची काय गरज आहे हो?
मग तुम्ही तुमच्याकडचा आणून देणार आहात गॅस?
अहो मी म्हणतो त्याची बी काय गरज आहे.
मग जेवण कसं करायचं आम्ही? तोंडाच्या वाफेवर?
घ्या आता तुम्हाला जेवण करायची काय गरज आहे सासूबाई? हा आता तुम्ही आणि रुजुता आमच्यासाठी जड आहेत का?
हे तुम्ही कधी उचलून बघितलं आम्हाला?
अहो नाही हो, ही बी आमच्या बोलण्याची पद्धत आहे.
परक्या बायकांशी बोलायची ही काय पद्धत झाली?
अहो काय हो सासूबाई, मी इथं मोठ्या आदराने तुमच्याबद्दल बोलतोय आणि तुम्ही काय?
पण त्याची काय गरज आहे?
अहो असं कसं म्हणता तुम्ही? अहो तुमची रुजुता आमची शेजारी नाही आणि तिच्या सासूबाईचा आदर तिथ्य करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
नवीनच ऐकते मी हे. शेजारणीच्या सासूबाईंचा आदर करणारा माणूस पहिल्यांदाच पाहते मी.
हो मग, आणि तुमची रुजुता नुसती आमची शेजारी नाही तर आम्ही तिच्या सिक्युरिटी और सिक्युरिटी रक्षण करते.
रक्षण करते
हो मग, अहो दिवस रात्र या डोळ्यांमध्ये तेल घालून पहारा देतो आम्ही.
का नजर ठेवून असता?
हा
नाही नाही, बोलायची पद्धतच आहे ही.
आ <laughs> असेल असेल. अहो पण तुमच्या रुजुताला विचारा, तिला माझा केवढा मोठा आधार आहे ते.
तिच्या वागण्यावरून तर असं वाटतंय तुम्ही तिचा आधार नाही, आजारात आधार तिच्यासाठी.
हा?
रुजुता, तू आलीस? मिळाला का गॅस?
नाही, तो पाठवून देणार आहे.
बरं झालं लवकर आलीस.
का हो, काय झालं?
काय करू जुता, तुमच्या घरचा गॅस संपलाय ते मला सांगायचं ना हो. अरे तुमच्या दोघांच्या जेवणाची सोय आमच्या घरी केली असती मी.
नो thanks, आमचं आम्ही मॅनेज करू, तुम्ही नका काळजी करू. हां मिस्टर बजरंग.
बघितलं सासूबाई कशी परक्यासारखी वागते माझ्याशी ते.
परक्या माणसाशी अजून कसं वागायचं असतं?
काय नाही हो, हे समजा तुमच्या समोर आहे. एरवी कशी फ्रेंडली वागतेस माझ्याशी.
सिद्धेशला रोज सकाळी अकरा वाजता अमेरिकेहून इथल्या ऑफिसमध्ये फोन करायला लागतो, तर माझ्या डोक्यात असं आहे की आज मीच ऑफिसमध्ये जावं आणि तो फोन मी अटेंड करावा.
गेल्या खेपेला तू पटेल नावाचा गुजराती ऑफिसर म्हणून तिच्याशी बोलला होतास ना?
हे बघ, पटेल म्हणून बोललो, शहा म्हणून बोललो का मेहता म्हणून बोललो, मला तेच आठवत नाहीये आता. काय घेणार तुम्ही, चाय का कॉफी?
मग तुम्ही एवढं म्हणताच आहात तर कोल्ड्रिंक चालेल मला.
एक मिनिट, मी आत्ताच घेऊन येते.
अहो सर, पण तुम्ही कशाला जाताय?
का मी आणला तर थंडा थंडा नाही लागणार?
तुमच्या पिऊनला सांगा ना.
नाही, त्याला आम्ही काढून टाकला कामावरून.
का?
पिऊन यायच्या ना ते.